हाय फ्रेंड्स, सध्या भरपूर अशी गरमी आहे आणि ह्या उन्हाळ्यामुळं बऱ्याच महिलांना असा त्रास असतो की म मंगळसूत्राला जे हुक लावलेले असतं, फिरकी लावलेली असते किंवा गोंडा असतो, त्याने भयंकर असा त्रास होतो. फिरकीमुळं, हुकमुळं मानेवर दातूर आल्यासारखा होतो, घामोळ्या येतात आणि खूप टोचल्यासारखं होतं. तेव्हा अगदी प्लेन mangalsutra असावा असं आपली इच्छा असते. तर ती मी अगदी सोपी सहज अशी ही डिझाईन घेऊन आलेली आहे की ती तुम्ही पाच दहा मिनटामध्ये सुद्धा बनवू शकता. तर चला पाहूया हे असं साधं सिंपल असं mangalsutra कसं बनवायचं ते. आणि हे जे mangalsutra आहे हे थोडं लांब करायचं आहे, कारण आपल्याला फिरकी हुक काही लावायची नाही, त्यामुळे आपल्या डोक्यातून सहज जाईल, सहज काढता येईल या पद्धतीने थोडी लांब लांबी ह्याची आपल्याला जास्त ठेवायची आहे. त्यासाठी हे काळे मणी घेतलेले आहेत मी, याला इंग्लिश पोत असंही म्हणतात. अगदी बारीक साईजचे आहे ते. हे mangalsutra आहे, तुम्हाला सोन्याचं टाकायचं तेही टाकू शकता किंवा असं बा मार्केटमध्ये साधे मिळतं तेही वापरू शकता. त्याचप्रमाणे हा आहे काची दोरा जो mangalsutra ओवण्यासाठी वापरला जातो. आणि हे थोडे मोठे साईजचे काळे मणी आहेत, ते फक्त आपल्याला तीन लागणार आहेत. आणि ही पोत ओवण्यासाठीची अगदी बारीक सुई असते ती आहे, ती साध्या दोऱ्यामध्ये मी आधी ओवून घेतली आहे, कारण हा काची दोरा त्यामधून जात नाही, त्यामुळे साध्या दोऱ्यातून ओवून आपल्याला त्या दोऱ्यातून परत काढायची असते. तर साडेचार मीटर अंदाजे मी इथं दोरा घेतला आहे आणि तो डबल करून या ठिकाणी आता काळी मणी मी ओवते, त्यासाठी असं डबल करून घेतला आहे मी दोरा. आणि हे काळ्या मण्याचा जो एक दोरा घेऊन आपण पोत ओवण्यासाठी जो दोरा घेतला आहे ना, तिथं फक्त एक गाठ द्यायची याची, फक्त एक गाठ देणार आहोत आपण आणि घट्ट ओढून घ्यायचे. आणि हे पहा अगदी सहज हे काळे मणी त्या आपल्या दोऱ्यामध्ये जात आहेत. आपल्याला जेवढी लांबी हवी आहे आपल्या मानेपासून मंगळसूत्रापर्यंत जेवढी लांबी हवी हवी आहे ना तितके आता काळे मणी आपण या दोऱ्यामध्ये घेणार आहोत, जो की आपण पोतीसाठी बनवला आहे. त्या दोऱ्यामध्ये आता हे मणी मी ओढून घेत आहे. आता या ठिकाणी सुईमधून बघा मी दोरा काढून घेतला आहे. आपल्याला इथं काळा एक मोती जो आहे मोठ्या साईजचा तो टाकायचा आहे आता आपल्याला. त्यासाठी मी सुईतून हे पहा दोरा असा काढून घेतला आहे आणि काळा एक थोडा मोठा मोती तो टाकायचा आहे. आता परत आपण हे काळे मणी वापर ओवून घ्यायचेत आपल्याला, त्यासाठी परत इथं गाठ द्यायची.
अशा प्रकारे एकच फक्त गाठ द्यायची आणि परत काळे मणी मी ओढून घेत आहे, जे की आपण पहिले जेवढे घेतले होते तेवढेच हे पहा दोन पदर आपले तयार झाले. तर मध्ये दोन्हीच्या मध्यभागी फक्त एक काळा मणी आहे. ते काळे मणी का टाकायचे तेही तुम्हाला मी सांगेल शेवटी. आता तो दो सुई घातली मी त्या दोऱ्यामध्ये, एक परत एक काळा मणी इथं टाकला आहे मोठ्या साईजचा आणि इथं आता आपण mangalsutra टाकलेलं आहे. तर दोन तीन वेळेस इथं फाशी टाकून घ्यायची त्या मंगळसूत्राला. mangalsutra अगदी जागे जागेवर राहावं, इकडं तिकडं म्हणजे हा बाजूला सरकू नये, त्यासाठी दोन तीन दोन तीन वेळेस मी इथं फाशी टाकून घेतले. तर घट्ट ओढून घ्यायचं आहे आणि परत हा जो दोरा आहे आपण एक काळा मणी टाकला होता त्यातून हा दोरा काढून घ्यायचा आहे. थोड्या मोठ्या साईजचा जो काळा मणी आपण टाकला होता त्यातून परत सुई काढून घ्यायची आणि आता आपण परत काळे मणी ओवणार आहोत. आता सुई काढून घे काढून टाकायची आणि परत त्या ठिकाणी आपल्याला दोरा बांधायचा आहे, जे की मणी आता फक्त आपल्याला ओढून घ्यायची. तर तर सुई काढून टाकली आणि हा दोरा बांधते मी तिथं, फक्त एक गाठ द्यायची त्याला पक्की आणि मग मणी तितक्याच उंचीचे आता परत आपल्याला या पदरामध्ये ओढून घ्यायचे. हे मणी किती लांब घ्यायचे तर आपल्या मानेपासून मंगळसूत्रापर्यंत आपल्याला जेवढी उंची हवी आहे ना तेवढे मणी आपल्याला घ्यायचे आहेत. या काळ काळ्या एका मण्यापर्यंत मी आले. हा आपला मध्यभाग आहे, मानेवरचा जो भाग आहे ना इथं मध्यभाग येतो इथं आपला. आता इथं मी परत सुई लावते दोऱ्याला आणि मध्यभागी जो एक काळा मणी टाकला होता त्यातून हा सुई काढून घेते, म्हणजे दोन्ही पदर जे होतील त्या ठिकाणी एक होणार आहेत.
असं केल्यामुळे ना दोन्ही पदर असे समान राहतात, बाजूला सरकत नाही. त्यासाठी तिथे एक काळा मणी टाकून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आता ही आपल्या गंठनची बाजू ओवून झाली, पूर्ण कंप्लीट झाली एक बाजू, मध्यापर्यंत आलो होतो आपण. आणि दुसरी बाजूसुद्धा एक आधीच आपण ओवून घेतली आहे. इथं काळा मणी एक आणि ही एक बाजू आधीच ओवलेली आहे. आता फक्त राहिलेली एक बाजू आपल्याला ओवायची आहे. तर त्यासाठी परत मी दोरा बांधते, तिथं सुई काढून टाकली आहे आणि काळ्या मण्याचे जे दोरा आहे तिथं बांधून घेते. आपल्याला मणी परत ओढून घ्यायचे. हे पण काळे मणी आधीचा जेवढा ओवलेला पदर आहे त्याच तेवढीच हे आता काळे मणी त्याचबरोबर आपल्याला ओ घ्यायची त्या पदरामध्ये पण. चारही पण पदर एकदम बरोबर समान आले पाहिजेत, एकही मणी कमी जास्त नाही झाला पाहिजे. त्यासाठी सारखं चेक करावं लागतं की आपण ओवले ते मणी बरोबर आहेत का. हे बघा, हा दुसरा पण पदर आपला ओवून झाला आहे. आता इथं मी सुई लावते, दोरा तो काढून घेतला आहे आणि सुई लावते. एकदा एकच गाठ देतो त्यामुळे तो दोरा सहज निघतो बघा काळ्या मण्याचा. आणि इथं एक काळा मणी टाकला आहे मी मोठ्या साईजचा. आणि इथं परत मंगळसूत्रातून घालून गाठ देते दोन चार वेळेस, तिथं फाशी टाकते, म्हणजे mangalsutra अगदी व्यवस्थित बसतं. आणि परत त्याच काळ्या मण्यातून मी दोरा वर काढून घेतला आहे. आणि आता दहा पंधरा वीस मणी परत तो आपल्याला त्याच्यातून परत वरती घ्यायची सुई काढून. आता हा दोरा आपल्याला इथे संपून टाकायचा आहे त्यासाठी, आणि कसा संपला हे सुद्धा नाही ओळखायला आलं पाहिजे त्यासाठी. बघा पंधरा वीस मण्यापर्यंत मी वरती आले आणि इथं गाठी देते, दोन तीन वेळेस गाठी दिल्यात. आता दोरा कट करून टाकते. परत दोन जे दोरे होतात त्याची तर त्याच्या परत एक दोन गाठी द्यायच्यात, कारण निसटायला पण नाही पाहिजे आणि दिसायला पण नाही पाहिजे. ही दोन्ही पण काळजी आपल्याला घ्यायची असते. आता दोन्ही पदर घट्ट पकडलेत आणि लायटरच्या साईडने ते वायर जे आहे दोरा, काची दोरा, तो जाळते मी. जाळल्यामुळे तो आपोआप काळा होऊन जातो आणि त्या मण्यामध्ये मिक्स होऊन जातो. आता हा दुसरा पदर आहे, तो पण त्या काळ्या मोठा जो मणी होता त्याच्यातून काढून घ्यायचा आहे. त्याला मंगळसूत्राला त्याच्या पण गाठी द्यायच्यात.
आणि तो पण परत त्या काळ्या मण्यातून वरती काढायचा आहे. आता थोडी आणखीन वेगळी पद्धत दाखवते मी तुम्हाला. थोडं वर काढून घेतला आहे मी एकच पदर, इथं एका पदराच्याच इथं गाठी दिल्या, दोन जे पदर आहेत ना आपण घेतलेले एका पदराच्याच गाठी दिल्या तिथं चार पाच. आणि दोरा कट करून घेते. थोडा दोरा आपल्याला शिल्लक ठेवायचा असतो. आता आणखीन हा एक राहिलेला पदर आहे तो आणखीन थोडा वर घेऊ, म्हणजे एकाच जागी असं दिसणार नाही म्हणून असं दोन ठिकाणी आपल्याला दोरा संपवायचा आहे. आणखीन वर काढला आहे मी हा पण, आणि हा दुसरा जो आहे दोरा पहिल्यापासून थोड्या अंतराने वर घेतला आहे. हा हा पहिला आपला होता इथं कट केलेला आणि हा दुसरा इथं आपण कट करत आहोत. त्याला पण फाशे दिले दोन चार आणि कट केला, म्हणजे हा दोन ठिकाणी आपण संपवला आहे. आणि लायटरच्या सहाय्याने हे दोन्ही पण दोरे आपण जाळून टाकणार आहोत. ते काळे होऊन जातात आपोआप जाळल्यामुळे. थोडी दक्षता घ्यायची असते, हाताला चटका बसू शकतो. तर हे पहा आपली प्लेन अशी पोत तयार झाली आहे. याला ना फिरकी लावली आहे, ना हुक लावलं आहे, ना कुठे मणी टाकले, अगदी साधी प्लेन आहे. उन्हाळ्यात अगदी आरामशीर लाईट वेट आपण ही वापरू शकतो आणि सहज काढ घालायची करता येते. तर ही आपली साधी सिंपल ना हुक ना फिरकी प्लेन अशी ही तयार. आणि काळे जे तीन मोठ्या साईजचे मणी जे टाकले आहेत ना तर ते प्लेन राहावा, दोन्ही पण पदरं एकदम व्यवस्थित प्लेन राहावं, त्यासाठी आपण हे तीन काळे मणी दोन्ही साईडला दोन आणि शिव मध्यभागी एक मुद्दामून टाकलेले आहेत, त्यामुळे पदर एकदम व्यवस्थित प्लेन राहतात. त्यामुळे हे काळे तीन मणी आपण दोन्ही साईडला दोन आणि मध्यभागी एक टाकलेले आहेत. तर कसं वाटले गंठन नक्की मला सांगा. धन्यवाद.